उभाठाच्या पाच नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश वाढदिवशी मंत्री योगेश कदम यांना मिळालं अनोख गिफ्ट महाराष्ट्र राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत मंगळवारी शिवसेनेच्या दापोली शहर शाखा येथे उबाठा पक्षाच्या पाच नगरसेवकांनी शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला महबूब तळघरकर विला शिकवण अन्वर रखांगे संतोष कळकुटके अश्विनी लांजेकर या नगरसेवकांबरोबर इतरही अनेक पक्ष प्रवेश झाले त्यामुळे सध्या दापोलीत शिवसेना पक्ष वाढत असल्याचं दिसून येत मंत्री योगेश कदम यांच्या वाढदिवशी ही अनोखी भेट त्यांना मिळाली दापोली नगरपंचायतच्या वेळेस निवडणुका झाल्या दापोली तालुक्यामधील सर्व शिवसैनिकांनी संघर्ष केला आणि त्यावेळेस जो काही अन्याय झाला तर वाचा फोडण्याचं का काम त्यावेळेस शिवसैनिकांनी केला आणि त्यावेळेला आपण सत्ता स्थापन करू शकलो नाही आपले अपक्ष दोन नगरसेवक म्हणून आले शिवराया आपल्याला तिथे आज आपल्याला आपल्या सोबत असते परंतु आज मला वाटत जो शिवसैनिकांनी संघर्ष केला होता तो ह्या दापोली नगरपंचायत मध्ये नगराध्यक्ष शिवसेनेचा व्हावा ह्या तो संघर्ष होता आणि तो नगराध्यक्ष शिवसेनेच्या होण्याच्या दृष्टीने पहिलं महत्वाचं पाऊल आज उचललं गेलेलं आहे मी आपल्या पाचही नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो स्वागत करतो कुठल्याही दुसऱ्या तिसऱ्या अपेक्षा न ठेवता आम्हाला जो काही आपली नगरपंचायतचा विकास थांबलेला आहे तो विकास पुन्हा सुरू झाला पाहिजे निधी जो थांबलेला आहे तो निधी पुन्हा मिळाला पाहिजे आमच्या वॉर्डासोबत आमच्या शहराचा विकास झाला पाहिजे ही अपेक्षा ठेवून आज आमचे बेबोबाई असतील आमचे शिकवण सर असतील आमच्या अन्नभाई असतील आमच्या अमोलची असतील असतील ते आमचा संतोष असेल आणि मला वाटतं सर्व दापोली शहरामधल्या सर्व शिवसैनिकांनी त्यांना स्वीकारलेला देखील आहे मी सर्व शिवसैनिकांचे देखील मनापासून आभार म्हणतो सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आता आपण हातात हात घालून आपण ह्या दापोली शहराच्या विकासाकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन शेवटी आज आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री समान्य एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून या महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्याला आपल्या विकास करणे आपण एकजूट कायम ठेवूया आणि आपण ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश करताय त्यासाठी आपल्या सर्वांचं पुन्हा मनापासून अभिनंदन करतो आपले सहप्रमुख अपूज रेकर असतील आमच्या रसिकता असतील आपले युवा श्रीचे सगळे पदाधिकारी असतील सगळ्यांचं मनापासून आज मी इथे आमदार योगे दादा कदम आपण जरा दादाच म्हणतो दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज पाच जण पाच नगरसेवक येथे शिवसेना पक्षात प्रवेश करत हो। आहोत आणि आम्ही केलेला आहे तो त्यामध्ये आपले शहर शाखा प्रमुख पप्पू रेळेकर यांचा महत्वाचा वाटा आहे हे मी येथे जाणीवपूर्वक नमूद करतो आणि आम्ही जो प्रवेश केलेला आहे तो निव्वळ दादांचा या तालुक्यातला विकास विकासाचा धपाटा बघूनच आम्ही यात प्रवेश केलेला आहे अनेक अवयव उठू शकतात आणि त्या उठवणं काही लोकांचं काम असतं त्यांना एवढंच विचारा की आम्ही तुमच्याकडे प्रवेश केला तेव्हा हो, तुम्ही आम्हाला किती दिले होते आणि आज मी एवढंच सांगतो या साईबाबांच्या मंडपात की आमच्यापैकी कोणीही लाख सोळा हजारशे एवढा एक पैसा न घेता निव्वळ दादांच्या विकासावर विश्वास ठेवून आम्ही येथे प्रवेश करत आहोत त्यामुळे कोणाच्याही मनात हिंदू परंतु नसू दे आता लवकरच दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे मंगळवारी मंत्री योगेश कदम यांनी स्पष्ट केलं की हा पक्ष प्रवेश म्हणजे शिवसेनेचा नगराध्यक्ष दापोलीत विराजमान होण्यासाठी उचललेलं पहिलं पाऊल आहे ज्योती बिवलकर दापोली वार्ता